स्किझोफ्रेनिया अवेअरनेस असोसिएशन सा या संस्थेतर्फे जागतिक स्किझोफ्रेनिया दिनानिमित्त आदित्य पेंडसे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ मानसिक आरोग्यासाठी सहाय्यक उपचार पद्धती या विषयावर चर्चासत्र आयोजित करण्यात आले. गंभीर मानसिक आजारी व्यक्तींना पुनर्वसन केंद्रातील सहाय्यक उपचार पद्धतीचे मदत मिळाली तर ते रिकव्हर होऊन आपले आयुष्य गुणवत्तापूर्ण जगू शकतात. यासाठी संस्थेमध्ये चालणाऱ्या विविध सहाय्यक उपचार पद्धतीचे प्रात्यक्षिके दाखवण्यात आली. मानसिक आजारी व्यक्तीला मानसिक, शारीरिक, भावनिक व सामाजिक स्वास्थ्य अबाधित राहण्यासाठी सहाय्यक उपचार पद्धती कशी मदत करतात यावर त्यांनी मार्गदर्शन केले. विविध कलेच्या माध्यमातून सर्जनशील पद्धतीने ताणतणावाचे व्यवस्थापन करण्यासाठी वर्तमानात राहणे, विना अट स्वीकार करणे, मानसिक आजारी व्यक्तीला आलेले नकारात्मक अनुभव लक्षात घेऊन ते आपणच आपले कसे सोडवावेत यावर सहाय्यक उपचार पद्धती कशी मदत करतात यावर तज्ज्ञांनी आपले अनुभव व्यक्त केले.
घेतलेले आहेत लोक. त्यामुळं पुन्हा हॉस्पिटलमध्ये काम करणं, माझं मनस्वास्थ्य टिकण्याकरता पेशंट बघणं आता एवढंच राहिलं. म्हणजे कम्प्लिटली थिएटर आणि बाकी बघण्याचं सोडून आता पेशंट्स, पेशंटची ट्रीटमेंट, त्यांचं वेलफेअर हे माझं ऑब्सेशन झालं आहे. माझं मनस्वास्थ्य जर मला आठ दिवस कुठं गावाला जाणं, एकही पेशंट बघायचं नाही म्हटलं तर मी कम्प्लीट ब्रेकडाऊन होईल माझं असं वाटतं. पण त्यातला लाईटर भाग सोडा, पण खरोखरच रुग्णांची सेवा करताना मला आनंद होतो आणि त्याच आनंदात मी पुढे राहतो.
स्किझोफ्रेनिया अवेअरनेस असोसिएशन सा ही संस्था एकोणीसशे सत्त्याण्णव पासून मानसिक आजारी व्यक्ती व त्यांच्या कुटुंबियांसाठी काम करते. अ, साचं प्रमुख उद्दिष्ट आहे की मानसिक आरोग्यासंदर्भात अवेअरनेस क्रिएट करणं. त्याच्यासाठी आम्ही वेगवेगळे कार्यक्रमाचं आयोजन करतो. चोवीस मे हा जागतिक स्किझोफ्रेनिया अवेअरनेस डे असल्यामुळे या दिवशीचे औचित्य साधून मानसिक आजारी व्यक्तींची रिकव्हरी सहाय्यक उपचार पद्धतींद्वारे कशी होऊ शकते यासाठीची आजची पब्लिक मीटिंग होती. मानसिक आरोग्य आजारामध्ये औषधोपचार गरजेचे आहेत, पण त्याचबरोबर जर स्वमदत गट, अ, पुनर्वसन केंद्रातील विविध उपचार पद्धती, सायकोथेरपीज आणि काउन्सिलिंगची मदत मिळाली, वेगवेगळ्या सायकोथेरपीच्या मदतीने त्यांची रिकव्हरी चांगली होऊ शकते असा संस्थेमधला अनुभव आहे. त्याच्यासाठीच आजचं हे पॅनल डिस्कशन होतं. आणि केअर गिव्हर्सला खूप प्रश्न असतात की ह्या सहाय्यक उपचार पद्धती कशा मदत करतील, कशा पद्धतीने पेशंटची रिकव्हरी होऊ शकतो अ, शकते. वर्षानुवर्ष ते औषधं घेतात, परंतु अ, काही स्किल्स त्यांच्या इंटॅक्ट नसतात, तर त्या कशा पद्धतीने परत रिगेन होऊ शकतात आणि मग संस्थेमधल्या विविध उपचार पद्धतीने त्यांची रिकव्हरी खूप चांगली होते असा आमचा अनुभव आहे.
संस्था धायरीमध्ये आहे. अ, पुनर्वसन केंद्र धायरीमध्ये आहे. जवळजवळ बत्तीस प्रकारच्या अ, वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीज तिथे चालतात. प्रत्येक ऍक्टिव्हिटीला काउन्सिलिंग आणि सायकोथेरपीचा बेस आहे. आतापर्यंत अनेक अ, मानसिक आजारी व्यक्तींना संस्थेने मदत केलेली आहे. अ, दोन ते तीन जण आता नोकरी करत आहेत. अनेक जण आपल्या बाबांच्या व्यवसायात मदत देखील करत आहेत.
नमस्कार, माझं नाव स्वाती उपाते आणि मी सामध्ये थिएटर ऑफ ऑपरेस्ट या विषयाची थेरपीसाठी येते. आणि थिएटर ऑफ ऑपरेसमध्ये प्रत्येकाला आपल्या एखाद्या समस्येचं उत्तर शोधण्यासाठीचा वाव मिळतो. मग त्यातून संवाद कौशल्य वाढतं, आत्मविश्वास वाढतो, त्यांच्या काही अ, अ, रोजच्या आयुष्यातल्या काही आव्हानांना कसं अ, हाताळायचं त्याचा प्लॅटफॉर्म या थिएटर ऑफ ऑपरेसमधनं मिळतो. अ, मी स्वतः गेली कित्येक वर्ष थिएटर रिलेटेड काम करते, लहान मुलांसाठी काम करते. सो थिएटर हे असं माध्यम आहे ना की त्यातून आपल्या व्यक्तिमत्व विकासासाठी तर उपयुक्त अ, ते प्रभावी माध्यम आहेच आहे, अ, पण त्याचबरोबर सेल्फ रिअलायझेशन किंवा स्वतःला ओळखणं, स्वतःला समजून घेणं आणि स्वतःमध्ये बदल घडवत जाणं, आत्मविश्वास निर्माण होणं, या सगळ्या गोष्टी पण त्या माध्यमातून विकसित होतात. आणि हे माध्यम खूप अ, इथल्या शुभार्थींसाठी खूपच उपयुक्त ठरत आहे आणि शुभार्थींमध्ये अ, जे काही थोडेफार बदल घडताना आम्ही बघतो त्याचा खूप आनंद होतो. धन्यवाद.
बेसिकली हे सगळे जे थेरपीचे प्रकार आहेत हे सेकंडरी आहेत. ते मेन त्याचे इफेक्ट्स नाही आहेत. त्याचे इफेक्ट जे आहेत ते सेकंडरी आहेत. त्यामुळे त्या त्या दिवसाकरता तो दिवस खूप छान जातो किंवा काही आधीच्या काही अ, गोष्टी, काही प्रॉब्लेम्स असतील तर ते सॉल्व्ह व्हायला मदत मिळते. सो हे सगळे जे इफेक्ट्स आहेत ते सेकंडरी इफेक्ट्स म्हणून.
किंवा रिदम थेरपी आपण ज्याला म्हणतो, तर अ, ती मानसिक रुग्णांच्या बाबतीत खूपच अ, उपयोगी पडते, कारण रिदम ही अशी गोष्ट आहे जी आपल्या प्रत्येकामध्ये असते. ज्या प्रत्येक अ, माणूस हा एक स्वतःची लय त्याच्यामध्ये असल्यामुळे अ, जेव्हा आम्ही रिदम थेरपी करतो तेव्हा प्रत्येक कोणीही त्याच्यामध्ये माणूस इन्व्हॉल्व्ह होऊ शकतो आणि त्याचा लाभ प्रत्येक जणाला होत असतो.
स्किझोफ्रेनिया हा मानसिक आजार असा आहे की त्याचं अद्यापही कारण अजून आपल्याला कळू शकलेलं नाहीये ना डॉक्टरना पण कुणाला. आता तो ओळखायचा कसा समोरच्या मध्ये? आता एखाद्याचा स्वभाव म्हणजे समजा मी चिडचिड करतोय, पण हा ग्लास उचलून हिथं का ठेवला ह्याच्यावरून मी दोन दिवस चिडचिड करत असेल तर हे लक्षण कशाचं आहे? एक ॲबनॉर्मल पर्सनचं आहे, बरोबर? जर मी इष्टी गेली, माझी इष्टी समजा मिस झाली आणि त्यामुळे मी चार मुळे चार दिवस त्याच्या एन्झायटीमध्ये राहत असेल किंवा त्याचं टेन्शन घेत असेल तर हे सामान्य लक्षण नाहीये, काहीतरी लक्षण आहे. चिडचिड होणे किंवा राग येणे, भांडण करणे हे सामान्य व्यक्तींना पण लक्षणं दिसून येतात, बट ह्याच्यापेक्षा त्यांची तीव्रता, ह्या ज्या स्वभावाची तीव्रता जास्त असते त्याने आपण लक्षण ओळखू शकतो. आणि ह्याचा पर्याय म्हणजे त्यानंतर एखाद्याची लक्षणं कळली स्किझोफ्रेनियाची काय आहेत किंवा मानसिक आजाराविषयी, तर काउन्सिलरला भेटणे आणि सायकेट्रिस्टकडे जाणे हा पर्याय सगळ्यात पहिल्यांदा, मेडिसिन चालू करणे.